खूप लोकांचं स्वप्न असतं की माझं घर व्हावं, संतान प्राप्ती व्हावी, छान असा जोडीदार मिळावा, त्याचबरोबर मनातल्या गोष्टी किंवा आयुष्यात हव्या त्या गोष्टी वेळेत मिळाव्या आणि इच्छा पूर्ण व्हाव्या. यासाठी आपण खूप तडजोड करत असतो, खूप काही गोष्टींसाठी आपण धडपड करत असतो. तुम्हाला माहिती आहे का, येत्या नवरात्रापासून असा योग आलेला आहे की तुम्ही 9 दिवस सलग जर काही गोष्ट केली तर तुम्हाला त्याचे परिणाम नक्कीच दिवाळीपर्यंत छान असे मिळतील. कारण केल्या केल्या लगेच रिझल्ट मिळत नाही, थोडंसं रिझल्टसाठी टाईमही पिरियड द्यावा लागतो आपल्याला. तर ह्या 9 दिवसात म्हणजे अगदी दसऱ्यापर्यंत जर का तुम्ही ही सेवा केली किंवा ही पूजा किंवा ही उपासना किंवा ही साधना केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात खूप सुंदर असे बदल तुम्हाला दिसतील. करायचं काय आहे, तुमची जी कोणती कुलदेवी असेल, जी कोणतीही कुलदेवी असेल, आपल्या 3.5 शक्तिपीठापैकी एक किंवा तुमच्या गावातली ग्रामदेवतामधली कोणतीही कुलदेवी असेल, त्या कुलदेवीच्या नावाने तुम्हाला तिच्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्हाला कुलदेवी माहिती नसेल तर नवार्णव मंत्र मी इथे दिलेला आहे, नवार्णव मंत्राचा 108 वेळा माळेवर जप करायचा आहे. त्याचबरोबर 9 दिवस अखंड कलश स्थापना करायची आहे आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने एक तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे जो दिवसभर चालेल आणि त्यानंतर रात्रीसुद्धा तुम्ही भरून ठेवला तर रात्रभर चालेल, अशा पद्धतीचा अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपण आपली उपासना, आपली साधना आपल्या आईकडे करत आहोत, आपल्या आईकडे, आपल्या आपल्या जगदंबेकडे करत आहोत आणि ती आपली कुलदेवी असते जी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. त्यामुळे नक्की ही सेवा करा, तुम्हालाही रिझल्ट्स मिळतील. श्री स्वामी समर्थ.